यानंतर फार कमी वेळात झेन मास्टर सुदर्शन हे आपले विचार मांडणार आहेत, आपल्याला थोडक्यात ते प्रवचन देणार आहेत. तर मी त्यांना विनंती करतो की त्यांनी आपलं प्रवचन या ठिकाणी आम्हाला सांगावं.
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना आणि प्रतिमांना अभिवादन करून तथागत एज्युकेशन अॅन्ड चॅरिटेबल ट्रस्ट आयोजित द्वितीय बौद्ध धम्म परिषद याचे मुख्य आयोजक भंते राहुल, या ठिकाणी उपस्थित आदरणीय भंते बोधिरत्न थेरो, आदरणीय भदंत राजरत्नजी, आदरणीय भदंत गौतम पाल व आदरणीय भदंत विमलतिस्स आणि सर्व आदरणीय भिक्खू संघ, आपण सर्व उपासक आणि उपासिका, जवळजवळ दुपारपासून तर आतापर्यंत आपण या परिषदेमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे विचार ऐकत आहोत. मुख्य धम्म परिषद, या परिषदेचा जो हेतू जो आहे की बुद्ध धम्म आपल्या सर्व लोकांमध्ये, समाजामध्ये रुजवणे. कारण की धम्म रुजल्याशिवाय धम्माचं बीज जे आहे, म्हणजे धम्माचं जो वृक्ष आहे तो फैलावणार नाही, तो विकसित होणार नाही. म्हणून धम्म रुजणे ही काळाची गरज आहे. परंतु आपण सर्व हेतूने या ठिकाणी एकत्रित आहोत. हेतू याचा अर्थ असा की पाली बौद्ध धम्मामध्ये हेतू म्हणजे राग, द्वेष आणि मोह. अराग, अद्वेष आणि अमोह याने युक्त मनोअवस्था असणारे जे लोक असतात आणि त्याद्वारे आपण सर्व लोक या ठिकाणी उपस्थित आहोत. म्हणजे प्रत्येकाच्या मनाचा काही ना काही हेतू आहे. म्हणजे अतिशय आपलं नाव व्हावं, आपल्याला प्रसिद्धी मिळावी, आपलं नावलौकिक व्हावं, समाजामध्ये आदर, सत्कार, मान सन्मान या सगळ्या गोष्टी मिळाव्या, आपण खूप श्रीमंत व्हावं, धनवान व्हावं.
या सर्व गोष्टींच्या पाठीमागे जो मूळ हेतू आहे, जो पाली बौद्ध धम्मामध्ये सांगण्यात आलेला आहे, ज्याला पठ्ठान असं म्हटलं जातं. हेतू प्रत्यय, हेतूमुळे पुढचा सगळ्याच्या सगळं धम्माचं जीवन हे नष्ट होतं. म्हणून हेतू जो आहे हा कुशल कर्मयुक्त असला पाहिजे. हेतू जो आहे त्या हेतूच्या पाठीमागे अराग, अद्वेष आणि अमोह ही भावना असली पाहिजे. परंतु राग, द्वेष आणि मोह ही भावना जर असेल तर आपला हेतू जो आहे हा हेतू चुकीचा असल्यामुळे आपण स्वाभाविक बाबासाहेब ज्याला अधम्म असं म्हणतात त्या अधम्माच्या मार्गावरती कधी जातोय आपल्याला कळत नाही. परंतु बाबासाहेब ज्याला धम्म आणि सद्धम्म म्हणतात अशा मार्गावरती आपल्याला पोचण्याची गरज ही आजच्या काळामध्ये निर्माण झालेली आहे. कारण की बुद्ध धम्म इतका मोठा आहे. या बुद्ध धम्मामध्ये थेरवाद, महायान, वज्रयान आणि याच्या पण एक ज्ञानशाखा आहे ज्याला वैभाषिक, सौत्रांतिक, योगाचार आणि माध्यमिक, इतक्या मोठ्या ज्ञानशाखा, इतकं मोठं बुद्ध धम्माचं सामर्थ्य जे की तत्वज्ञानावरती आधारित आहे. परंतु लोकांच्या जीवनामध्ये धम्म हा अतिशय जीवन जगत असताना त्याचा उद्बोध होतो का नाही हे ज्याचं त्यालाच माहिती आहे. आणि म्हणून उद्याचा दिवस हा धम्मचक्र प्रवर्तन किंवा धम्मदीक्षा म्हणून साजरा करत असताना आपण कुठे आहोत आणि आपला पुढचा जो जीवन प्रवास जो आहे तो कशा पद्धतीचा आपण ठेवला पाहिजे याचंच परिमार्जन करण्यासाठीच ही धम्म परिषद आहे असं मला वाटतं. कारण की आपण सर्वजण भारावले आहोत राजकारणाला, आपण सर्वजण भारावलेले आहोत सामाजिक कारणाला, आपण सर्वजण भारावलेले आहोत इतर सर्व गोष्टींना, मनोरंजनांना, गाण्यांना. इथं जर गाण्याचा कार्यक्रम लावला तर हा पूर्णपणे हा हॉल भरून जातो. भले ती गाणी बुद्धांची असतील, बाबासाहेबांची असतील, गाणी म्हणजे मनोरंजन. आपण सर्व मनोरंजनाला भारावलेलो आहोत. आपण जीवनाच्या ह्या ज्या काही विविध अंग ज्या आहेत त्याच्यामध्ये समाजकारण, राजकारण, आर्थिक, शैक्षणिक, व्यावसायिक, नोकरी याने आपण बद्ध आहोत आणि आपल्या सर्व प्रतिक्रिया ह्या त्याच्याच भोवती आहे.
आपल्या जीवनामध्ये धम्म जो आहे, या धम्माचं वास्तविक धम्मम शरणम गच्छामीची क्रियाच आपण आपल्या जीवनात करत नाही. आपण डेली जरी ते म्हणत असलो तरी धम्मम शरणम गच्छामीची क्रिया होते जोपर्यंत आर्य अष्टांगिक मार्ग हा आपण आपल्या जीवनामध्ये भावित करत नाही किंवा आपल्या जीवनामध्ये या मार्गाचा अवलंब करत नाही, तोपर्यंत आपलं जीवन जे हे धम्मम शरणम गच्छामीच्या मार्गावरती येत नाही. बाबासाहेबांनी 22 प्रतिज्ञांमध्येच सांगितलेलं आहे, मी माझं जीवन आर्य अष्टांगिक मार्गाने व्यतीत करेन, मी माझ्या जीवनामध्ये पारमितेचं पालन करेन, मी माझ्या जीवनामध्ये प्रज्ञा, शील आणि करुणा याची सांगड घालून माझं जीवन व्यतीत करेन. या प्रतिज्ञा आहे आणि या प्रतिज्ञा बुद्ध धम्माचा स्वीकार करत असताना आपण घेत असतो. मग याचं पालन आपण करत असतो का? किती लोक समाधीच्या मार्गावरती स्वतःला आरूढ करतात, कारण की आर्य अष्टांगिक मार्गामध्ये शील, समाधी आणि प्रज्ञा याचंच विश्लेषण केलेलं आहे. समाधीचा मार्ग की ज्याच्यामध्ये शमत भावना, ज्याच्यामध्ये विपश्यना भावना आहे, किंवा ज्यामध्ये झेन बौद्ध धम्मातील झाझेन नावाचं एक मेडिटेशन आहे, ज्याच्यामध्ये तिबेटियन बुद्ध धम्मातील महामुद्रा नावाचं मेडिटेशन आहे. मेडिटेशनचे अनेक प्रकार आहे, परंतु हे सर्वच्या सर्व प्रकार माणसाला सम्यक स्मृती आणण्यासाठी आहे आणि या सम्यक स्मृतीतून सम्यक समाधी साध्य करण्यासाठी आहे. म्हणून आपण प्रत्येक व्यक्तीने आपण सम्यक समाधीचा अभ्यास करतो का नाही हे पाहिलं पाहिजे. आपण सम्यक कर्म आपल्या जीवनामध्ये विकसित करतो का नाही ते पाहिलं पाहिजे. आणि याही पलीकडे आपण पाहिलं पाहिजे की आपल्या जीवनामध्ये सम्यक दृष्टी आहे का नाही, की आपलं जीवन असंच मिथ्या दृष्टीला लिप्त होऊन आपण व्यतीत करत नाही. म्हणून प्रत्येक वेळेस आपण अनेक गोष्टी ऐकतो, परंतु आपण वास्तविक जीवनामध्ये त्या विसरून जातो. आपण आपल्या गप्पांमध्ये त्या विसरून जात असतो. बुद्ध धम्मात सांगितलेले की व्यर्थची बडबड ही माणसाच्या जीवनामध्ये अधम्म निर्माण करते, अकर्म निर्माण करते, किंवा ज्याला आपण म्हणू की सम्यक वाचा नष्ट करते. दुसऱ्याची निंदा आपल्या जीवनामध्ये सम्यक वाचा निर्माण करू देत नाही. समाजाचं वास्तविक जर आपण चित्र पाहिलं तर ते निंदा करण्याने भरलेलं आहे. इथे कोणीच व्यक्ती कोणाविषयी चांगलं बोलत नाही. जर पाठ फिरली तर माणूस त्याच्याविषयी निंदा नालस्ती करते, किंवा इथे कोणीच व्यक्ती एकमेकाशी बोलत असताना वरवर ते चांगलं बोलतात, परंतु मानसिक अवस्था जी त्यांची असते ती मात्र त्या व्यक्तीच्या निंदा अवस्थेने भरलेली असते. ही समाजाची वास्तविकता आहे आणि हे समाजाचं मानसशास्त्र आहे. हे जोपर्यंत आपण अभ्यासत नाही, जोपर्यंत आपण पाहत नाही की किती लोक एकमेकांना खोटं बोलून फसवतायत.
किती लोक एकमेकांच्या प्रती पाठीमागे शिवीगाळी करतायत. ही वास्तविकता जोपर्यंत आपण बदलत नाही तोपर्यंत आपण धम्मम शरणम गच्छामीच्या क्रियेमध्येच येत नाही. म्हणून धम्मम शरणम गच्छामी ज्याला शरणगमन म्हटलंय ते फक्त बोलण्यासाठी नाहीये, ते फक्त वंदना म्हणून नाहीये, ती जीवनाची वास्तविकता आहे आणि ती आपण निर्माण करणे ही काळाची गरज आहे. आणि यासोबतच जेव्हा धम्मम शरणम गच्छामी होईल त्याच वेळेस खऱ्या अर्थाने संघ आपल्याला लक्षात येईल की संघाचे दोन प्रकार मानले जातात. एक व्यावहारिक संघ जो चीवर आणि उपासक आणि उपासिका यांनी बनलेला आहे, ज्याला चिन्ह मात्र संघ म्हटलं जातं. आणि दुसरा संघ ज्याला खऱ्या अर्थाने पारमार्थिक आर्य संघ ज्याला म्हटलं जातं, तो 8 व्यक्तींच्या अवस्थेने बनलेला आहे की जो व्यक्ती सोतापन्न, सकृदागामी, अनागामी आणि अरहंत मार्गावरती आहे तोच व्यक्ती संघामध्ये आहे. आणि जो व्यक्ती सोतापन्न, सकृदागामी, अनागामी आणि अरहंत या मार्गावरती आरूढ होऊन ज्याने फल प्राप्त केलेलं आहे तोच व्यक्ती खऱ्या अर्थाने संघामध्ये. अशा संघाला आपण शरण जात असतो, असा संघाचा आपण भाग बनण्याचा प्रयत्न करत असतो, त्याला म्हटलं जातं संघम शरणम गच्छामी. म्हणून संघम शरणम गच्छामीची क्रिया ही धम्मम शरणम गच्छामीच्या प्रक्रियेसोबतच निर्माण होते. आणि या दोन्ही क्रिया निर्माण होत असताना वास्तविक जी क्रिया होते, जी की तुमच्या अंतर्बोध मनातून निर्माण होत असते, त्याला म्हटलं जातं बुद्धम शरणम गच्छामीची क्रिया. म्हणून बुद्ध हे तुमच्यातून आविष्कृत होणार आहे, तुमच्यातून तुमची मनोअवस्था बुद्ध बनणार आहे. आणि यासाठीची आपण करत असलेली ही संगम शरणम आणि धम्मम शरणम गच्छामीची क्रिया आपल्याला बुद्धत्वापर्यंत घेऊन जाणारी आहे. आणि म्हणून हा सर्व या ठिकाणी या धम्म परिषदेचा हा हेतू आहे. आणि आणखी हेतू आहे की समाजामध्ये या प्रकारची धम्माची अभिवृद्धी होणे, धम्म प्रत्येक व्यक्तीच्या जीवनाचा भाग होणे, धम्म संस्कृती वाढवणे, धम्म जतन करणे, धम्माचं संवर्धन करणे आणि आपलं जीवन जे आहे हे बाबासाहेबांनी सांगितलेल्या या बुद्ध धम्माच्या अनुसार विकसित करणे आणि धम्माची परिपक्वता आपल्यामध्ये साध्य करणे. कारण जीवनाचं उद्दिष्ट की परिपक्वता साध्य करणे, आणि परिपक्वता जर आपली साध्य होत नसेल तर इनमॅच्युअर अवस्थेमध्ये आपण किती जरी बोललो, किती जरी काय केलं तर त्याचा फार मोठा परिणाम आपल्यावरती होत नाही. म्हणून योग्य परिणाम जर आपल्यामध्ये निर्माण करायचा असेल तर आपलं जीवन या बुद्ध, धम्म आणि संघ या तीन रत्नांना अनुसरून, त्या तीन रत्नांचं वास्तविक शरणगमन करून आपलं जीवन हे खऱ्या अर्थाने आपण परिपूर्ण विकसित केलं पाहिजे. तर आजच्या या पूर्वसंध्येला की उद्या धम्मचक्र प्रवर्तन दिन आहे आणि या पूर्वसंध्येला आपण ह्या सर्व धम्म परिषद आयोजित करून यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने धम्म अभ्यासण्याचा, धम्म जाणण्याचा, धम्म ऐकण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि निश्चितपणे उद्या येणारा हा जो धम्मचक्र प्रवर्तन दिन आहे, या प्रवर्तन दिनाच्या निमित्ताने आपण आपल्या जीवनामध्ये शुभ संकल्प केला पाहिजे की धम्मामध्ये जास्तीत जास्त लोकांना आपण दीक्षित करावं, आपण धम्म समजून घ्यावा, इतरांना सांगावा आणि सर्वांचं कल्याण साध्य करावं. कारण की हा धम्म मिळवण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1935 पासून ते 1956 पर्यंत अभ्यास केलेला. हा अभ्यास काय त्यांनी एका दिवसात त्यांनी अभ्यास केला आणि धम्म स्वीकारला असं नाही. जसं आपण जनरली आपल्या मनात आलं आणि आपण धम्माचा स्वीकार केला, धम्मदीक्षा घेतली असं नाही. बाबासाहेबांनी किती खडतर अभ्यास केला आणि या अभ्यास करत असताना त्यांनी अनेक धर्मांचा अभ्यास करत असताना शीख त्यांना होऊशी वाटलं. शीख धर्मामध्ये अभ्यास करण्यासाठी त्यांनी 5 लोक पाठवली होती, त्यांनी शीख धर्म स्वीकारला पण होता. बाबासाहेबांनी विविध धर्मांचा अभ्यास करत असताना त्यांना सर्वोत्तम धम्म जो कोणता वाटला असेल, धर्म जो कोणता वाटला असेल, तो बुद्ध धम्मच वाटला. कारण या बुद्ध धम्माचं उद्दिष्ट केवळ माणसाला दुःखातून मुक्त करणे इतकंच नाही, तर त्याच्या सामाजिक, त्याच्या राजकीय, त्याच्या सांस्कृतिक जीवनाला नवीन वळण लावून देणे हे त्याचं खऱ्या अर्थाने मुख्य उद्दिष्ट आहे. आणि म्हणून आपण कुठल्याही गोष्टीला भारावून जाण्यापेक्षा धम्म आपल्या जीवनामध्ये अंकुरित करणे, धम्माचा विकास करणे हे खूप महत्त्वपूर्ण आहे. तरच खऱ्या अर्थाने बाबासाहेबांचं हे जे स्वप्न आहे हे स्वप्न साकार होईल. आणि धम्मदीक्षा जी आहे ही इथल्या या म्हणजे पूर्वाश्रमीच्या महार समाजाने जी घेतली, त्यानंतर अनेक लोक धम्मदीक्षा घेत आहे, परंतु त्याचं ऑर्गनायझेशन असं आपल्याला पाहायला मिळत नाही. प्रत्येक व्यक्ती गट तट आणि त्याच्यातही मग अनेक अनेक लोकांचे अनेक अनेक विहार, तिथल्या पद्धती, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या सगळ्या गोष्टींचं एक मानसिक जी गोष्ट आहे या सर्व गोष्टीतून ही आपल्याला अशी लक्षात येईल की प्रत्येक जण एकमेकांच्या ठिकाणी जात नाही, एकमेकांविषयी चांगलं बोलत नाही. तर हे सर्व जे आहे हे सर्व समूळ नष्ट करणे म्हणजे बाबासाहेबांचं स्वप्न साकार करणे आणि बुद्ध धम्माची क्रांती निर्माण करणे, इतकंच या निमित्ताने बोलतो. आणि आपण सर्वजण उशीर होऊन या ठिकाणी प्रवचन ऐकलं त्याबद्दल धन्यवाद देतो. पुन्हा एकदा राहुल भंतेजी यांना धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी या ठिकाणी मला बोलायला संधी दिली. धन्यवाद. जय भीम, नमो बुद्धाय. धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या पुन्हा एकदा सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
सर्वांनी हात जोडावेत आणि मी म्हणेल त्याप्रमाणे सर्वांनी माझ्यानंतर पठण करायचं आहे.
सर्वांनी माझ्यानंतर बोलावं. मी ब्रह्मा, विष्णू, महेश यांना देव मानणार नाही किंवा त्यांची उपासना करणार नाही. मी राम, कृष्ण यांना देव मानणार नाही किंवा त्यांची उपासना करणार नाही. मी गौरी, गणपती इत्यादी हिंदू धर्मातील कोणत्याही देवदेवतेस मानणार नाही किंवा त्यांची उपासना करणार नाही. देवाने अवतार घेतला यावर माझा विश्वास नाही. बुद्ध हा विष्णूचा अवतार आहे हा खोटा आणि खोडसार प्रचार होय असे मी मानतो. मी श्राद्ध करणार नाही, पिंडदान करणार नाही. बौद्ध धम्माच्या विरुद्ध विसंगत असे आचरण करणार नाही. कोणतेही क्रियाकर्म ब्राह्मणांच्या हातून करून घेणार नाही. सर्व मनुष्य मात्र समान आहेत असे मी मानतो. मी समता स्थापना करण्याचा प्रयत्न करेन. भगवान बुद्धाने सांगितलेल्या अष्टांगिक मार्गाचा अवलंब करेन. भगवान बुद्धाने सांगितलेल्या 10 पारमितांचे मी पालन करेन. सर्व प्राणीमात्रांवर दया करेल व त्यांचे पालन पोषण करेन. मी चोरी करणार नाही. मी खोटे बोलणार नाही. मी व्यभिचार करणार नाही. मी दारू पिणार नाही. ज्ञान, शील या तीन तत्वांची सांगड घाल मी माझे जीवन चालवीन. माझ्या जुन्या मनुष्य उत्कर्षाला हानिकारक असणाऱ्या व मनुष्य मात्राला असमान व नीच मानणाऱ्या हिंदू धर्माचा त्याग करतो व बौद्ध धम्माचा स्वीकार करतो. तो सद्धम्म आहे अशी माझी खात्री पटलेली आहे. आज माझा नवा जन्म होत आहे असे मी मानतो. इथपर मी बुद्धांच्या शिकवणीप्रमाणे वागेन अशी प्रतिज्ञा करतो. नमो बुद्धाय. जय भीम. सर्वांनी थांबा. यानंतर पूजनीय भदंत बोधिरत्नजी.